तर मुदगल शिकायला आलेलो आहे आणि हे माणसाचं चित्र काय लावलेलं आहे आणि हे मसल काय आहेत? हो, तर हे मसल यासाठी आहे की तुम्ही ज्यावेळेला मुदगलचे व्यायाम चालू करणार आहे तर त्याच्यामध्ये कोणते स्नायू वर्क होतात हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही कोच असाल, ट्रेनर असाल तर तुम्हाला बेसिक मसलची नावं माहीत असणं खूप गरजेचं आहे. आणि फक्त जर तुम्ही नुसते व्यायाम करणार असाल तरी सुद्धा आपण हा व्यायाम करताना कुठले स्नायू आपले वर्क होतात हे आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे, कारण याच्या मागे भरपूर सारे रिझन आहेत, मी ते येणाऱ्या काळामध्ये नक्की सांगेन. मित्रांनो, आपल्या शरीरावरती भरपूर प्रकारचे स्नायू आहेत. ओके, तर मुदगल करताना याच्यामध्ये हे सर्व मसल तुमचे टार्गेट होतात. जर तुम्ही पाहिले तर इथं पेक्टोरस मेजर म्हणतात, बायसेप आहे, इथं बायसेप मसल आहे, ॲबडॉमन मसल, पोटाचे मसल आहे, त्याला त्याच्या साईडला ऑब्लिक मसल असतात, त्यालाच आपण कोरचे मसल म्हणतो, किंवा तुमच्या बॅकचे मसल आहेत, त्याला लॅटिसिमस डॉर्सी असं सुद्धा म्हणतात. अजून भरपूर सारे मसल आहे मसल आहे त्याच्यामध्ये, ट्रॅपेजियस मसल आहेत, ओके, जो तुमचा खांद्याचा वरचा भाग असतो. ओके, लोअर बॉडीचे सुद्धा या मुदगलच्या व्यायामामध्ये तुमचे मसल वर्क होतात. त्याच्यामध्ये क्वाड्रिसेप म्हणजे मांडीचा समोरील भाग असेल, ग्लूट्स मसल म्हणतात त्याला, म्हणजे तुमचे कुल्ले म्हणतो आपण त्याला. त्याच्यानंतर हॅमस्ट्रिंग मसल म्हणजे मांडीच्या मागच्या बाजूचे, काफ म्हणजे हे खालचे मसल. तर मुदगलचे एक्सरसाइज करताना हे सर्व मसल याच्यामध्ये ॲक्टिव्हेट होत असतात. आता येणाऱ्या काळामध्ये आपण जसे जसे त्याचे व्हेरिएशन घेणार आहे, ओके, तसे जसे आपण याच्यामध्ये हे सर्व तुम्हाला सांगणार आहे की याच्यामध्ये तुमची छातीचे मसल चांगले वर्क होतात, तुमचे मांडीचे मसल, कोरचे मसल याच्यामध्ये वर्क होतात, जेणेकरून ते तुम्ही करताना तुम्हाला ते समजणार आहे. यासाठीच हा व्हिडिओ आहे. तुमचे बोनचं स्ट्रक्चर कसं आहे किंवा तुमच्या हालचाली कशा होणार आहेत, हालचाली कोणत्या डायरेक्शनमध्ये होतात, हे सर्व आपण पुढच्या पार्टमध्ये पाहणार आहे. धन्यवाद.